हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर वातावरण बघता खूप बदललेलं आहे आणि अवकाळी पाऊस वगैरे येत आहे. खूप गडगडाट होत आहे ढगांचा आणि आभाळसुद्धा भरपूर आलेला आहे. बघा, इथं तुम्हाला गरजलेला आवाज येईल थोडासा. तर चला, आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती आपल्या सकाळच्या कामापासून केलेली आहे. आणि सकाळचं काम म्हणजे हेच आपलं दारचं झाडून आणि झाडांना पाणी घालून घेतलेलं आहे सकाळी सकाळी. आणि आत्ता काय झालेलं आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे पाणी शक्यतो रोज थोडं का होईना पण झाडाला घालतोच. आणि दारचं पाणी सडा वगैरे टाकून झाला, झाडाला पाणी घालून घेतलं, तसेच थोडीशी रांगोळी काढून घेतली. म्हटलं चला, खूप दिवसाच्या नंतर पूजा करायला भेटत आहे आणि पूजा म्हटलं करून घ्यावी. तर त्यासाठी देवाचं निर्माल्य, वस्त्र वगैरे काढून घेतले. आणि मी देवघरात आले की पहिलं मला काम दिसतं ते देवाचे दिवे, देवाचे वस्त्र आणि देव स्वच्छ करायचं. ते मी पंचपाळा आणि दिवा आणि तांब्या जो आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे आणि ते देवसुद्धा मी क्लीन करून घेत आहे. तर देव जे आहेत ते मी प्रत्येक वेळेच्या आणि ह्यानंच क्लीन करून घेत आहे. दही, आपला जो खायचा सोडा आहे तो आणि लिंबू. पण ह्या वेळेस मला अजून वाटलं की ह्यांनी घासूनसुद्धा एक्स्ट्राचं काही करावं, पितांबरीसुद्धा घ्यावी. म्हणून मी अगोदर हे जे तीन मिश्रण आहे त्यानं घासून घेतलेले आहेत आणि नंतर पुन्हा थोडंसं पितांबरी मिक्स केलेली आहे आणि त्याने सुद्धा घासलेले आहे. चला, देव वगैरे स्वच्छ करून झालेले आहेत माझे. देव वगैरे क्लीन झाले की काय केलेलं आहे, देवाचे जे हार आहेत ते सुद्धा मी क्लीन करून घेतलेले आहेत. जास्त धुतल्यावर याची शाईन जी आहे ती कमी होते, पण असो आता जुनेच झालेले आहेत ते आणि खूप वेळेस धुतलेले आहेत मी आणि बाहेर वाळत घातलेले आहेत. आणि काल साहेबांनी थोडेसे मनानंच फुलं घेऊन आले होते थोडेसे, तर ते फुलं काल आणि आज पूजेला कामं आलेले आहेत आणि पूजा आपली इथं झालेली आहे. मी काय केलेलं आहे, पूजा झाली की जे हार आहेत ते धुईपर्यंत प्रतीक्षानं पटपट देवाला गंध लावून घेतलेले आहे. तिला माझ्याबरोबर माझ्या मधात काहीतरी काम करायचंच असतं, तर असं तिनं गंध लावून घेतलेले आहेत आणि पूजा आपली इथं झालेली आहे. साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे, कारण नाश्त्याला तर तुम्ही आता दाखवते तुम्हाला पुढे काय केलेलं आहे तर. आणि हे बघा, इथं तुम्हाला मी काल दाखवले होते फ्रीज कंटेनर, ते इथं ठेवलेले आहेत. तर चला इथं नाश्त्याला मी काय करत आहे, रात्री मी भिजत घातलेली होती मटकी आणि त्यामध्ये थोडेसे आपले काबली चणा आहे तो घातलेला आहे आणि त्याचमध्ये थोडेसे शेंगदाणे आणि 2-4 बदाम टाकलेले आहेत. तर म्हटलं कच्चे खाण्यापेक्षा थोडं हळद आणि मीठमध्ये थोडंसं उकळून घ्यावं, जास्त पण आपल्याला याला शिजवून द्यायचं नाही आहे, थोडंसं कच्चं खाण्यापेक्षा उकळून घेतलेलं व्यवस्थित. तर त्यामुळे मी थोडीशी वाफ देणार आहे ह्याला. आणि बस आता दुसरं एकीकडे काय करणार आहे, चहा पाणी करून घेत आहे. इथं मी थोडीशी वेगवेगळी करून टाकत आहे, कारण प्रतीक्षाला हरभरे जे आहेत ते अलग खायचे होते, त्यासाठी मी थोडेसे निवडून घेत आहे, त्यामुळे जास्त वेळ थोडं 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 करून टाकत आहे. तर इथं ही जी मटकी आहे ती मी हलवून झाकून ठेवलेली आहे आणि इथे एकीकडे मी रात्रीच रवासुद्धा भिजत घातलेला होता, तर त्यावर वरती आलेलं जे पाणी आहे ते मी काढून घेत आहे. तर इथं काय केलेलं आहे, वरचं पाणी काढून घेतलं आणि कोथिंबीर थोडंसं असेल तर कढीपत्ता तुम्ही टाकू शकता, टमाटा आणि मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत बारीक आणि त्यामध्ये थोडंसं हळद आणि नमक आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं. हे सर्व जे साहित्य आहे ते मी धुवून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये ओवा, लसूण वगैरे तुम्हाला जे पण आवडेल ते तुम्ही ह्याच्यात घालू शकता. तर हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात आंबटपणा येण्यासाठी आपल्याला 2-3 चमचे दही जसं आंबट असेल त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये दही घालू शकता. हे सर्व मिक्स करून घेतलं आणि दही टाकल्याच्या नंतर ह्याला मी 5 मिनटं ठेवलेलं आहे. तोपर्यंत जी आपली सातळ आहे ती झाली का बघत आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ साहेब म्हणले कमी आहे, माझ्या लक्षात नव्हतं मीठ टाकलं का नाही म्हणून, तर साहेबांनी बघितलेलं आहे. तर असं थोडंसं मीठ घालून मी ह्याला परत हलवलेलं आहे आणि आता घेत आहे आप्पे करायला.
इथं मी आप्पे पात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि एक एक करून आप्पे जे आहेत ते आपले टाकून घेतलेले आहेत. मोठा चम्मच असेल तर एका चमच्यातसुद्धा होतात. आणि इथं माझ्या जे आप्पे पात्र आहे ना त्याला बघा किती क्रॅस पडलेले आहेत. पहिले ना काय व्हायचं काय माहिती, आप्पेच पटकन निघत नव्हते. आणि एक वेळेस मी सुरुवातीला नवीन होतं त्यावेळेस आमच्या शेजारणीला दिलं होतं, तर त्यांनीच हे क्रॅस पाडून आणले होते आणि त्याच्या बऱ्याच वेळेस आमच्याकडून पण पडलेले आहेत. तर असो, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याचा, पण आपल्याला बघायला चांगलं नाही वाटत ज्यावेळेस त्याची शाईन कमी होते किंवा असे स्क्रॅच वगैरे जेव्हा पडतात ना त्यावेळेस आपल्याला भांडी बघायला चांगली वाटत नाही. तर असो, वापरासाठी तर येतं आहे, आता इलाज नाही, जे झालेला म्हणजे आपल्याकडून काही गोष्टी होतात ना त्याला काही इलाज नसतो. तर असो, जोपर्यंत वापरता येईल तोपर्यंत वापरायचं आहे. आणि ते आप्पे टाकून 5 मिनटं वरून थोडीशी नॉर्मल तेलाची धार टाकायची आहे आणि झाकून ठेवायचं आहे. हे असं चमच्यानं किंवा बारीक जी सुरी असते ना त्यानं ज्यावेळेस आपण काढतो ना त्यावेळेस असे क्रॅस पडतात. तर असं झालेले आहेत आपले आपले. आणि थोडीशी सातळ आणि चपाती आणि थोडंसं दही आणि आप्पे असा साहेबांना डबा भरून दिलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हे नंतर मी थोडीशी चटणी केली होती आणि हा आहे आपला आजचा नाश्ता. तर चला इथंच मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.